तीन पाळीव कुत्र्यांनी परतवून लावला बिबट्याचा हल्ला. शिकार करण्यासाठी आलेल्या बिबट्याचा हल्ला जिगरबाज तीन पाळीव कुत्र्यांनी परतून लावला. ही घटना आज पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास गुंजाळवाडी येथे घडली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज चित्रित झाले आहेत. नारायणगाव गुंजाळवाडी रस्त्यालगत अशोक दरेकर यांचा बंगला आहे. गेल्या वर्षी त्यांच्या एका पाळीव कुत्र्याला बिबट्याने फडशा पाडला होता. आज पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास कुत्र्याची शिकार करण्यासाठी आलेल्या बिबट्याने बंगल्याच्या संरक्षण भिंतीवर उडी मारली. बिबट्या भिंतीवर बसलेला असताना काळ्या, ढवळ्या व हल्क या तीन पाळीव कुत्र्यांनी बिबट्याच्या दिशेने भुंकण्यास सुरुवात केली. त्यापैकी काळ्या कुत्र्याने प्रतिहल्ला करण्यासाठी बिबट्याच्या दिशेने भिंतीवर झेप टाकली. त्यापैकी काळ्या कुत्र्याने प्रतिहल्ला करण्यासाठी बिबट्याच्या दिशेने भिंतीवर झेप टाकली. तीन कुत्र्याचा एकूणच आक्रमक आविर्भाव पाहून बिबट्याने माघार घेतली. भिंतीवरून खाली उतरून बिबट्या दुसऱ्या शिकारीच्या शोधात निघून गेला. त्यानंतर जवळच असलेल्या गुंजाळवाडी येथील वायकर मळ्यातील बाळू बबन वायकर यांची शेळी बिबट्याने फस्त केली. घटनास्थळी आज दुपारी वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ यांनी भेट देऊन पिंजरा लावला. नारायणगाव वनपरिक्षेत्रातील वारुवाडी, नारायणगाव, पिंपळगावतर्फे नारायणगाव, मांजरवाडी, गुंजाळवाडी, आर्वी, धनगरवाडी, येडगाव, ओझर या बागायती पट्ट्यात बिबटे व बछडे यांची संख्या वाढली आहे. पाळीव जनावरांसाठी असलेले मोठे पाळीव जनावरांसाठी असलेले गोठे, कोंबड्यांची खुराडे यांची जाळी तोडून तसेच जाळीच्या खालील माती उकरून बिबटे पशुधन फस्त करत आहेत. वारुवाडी येथे तीन डिसेंबर रोजी जाळी तोडून बिबट्यांनी गोठ्यात प्रवेश केला. बिबट्याच्या हल्ल्यात चार शेळ्या ठार झाल्या. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी हिवरेतर्फे नारायणगाव येथील सुशीला यशवंत वाघ यांच्या तेरा शेळ्या बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्या. वारुवाडी येथील उमेश हौसट, तुकाराम निंबाळकर यांच्या चार शेळ्या व राजेंद्र कोले यांची कोंबडी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली आहे. या सर्व घटना बंदिस्त गोठ्याची जाळी तोडून झाल्या आहेत. यामुळे गोठ्यातील पशुधन सुद्धा आता सुरक्षित राहिले नसल्याचे दिसून येत आहे. चार डिसेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात नारायणगाव येथील तनिष परदेशी, वय अठरा, हा विद्यार्थी जखमी झाला. वन विभागाने केलेले ड्रोन पाहणीत वारुवाडी येथील गुरुवर्य रापसनीस विद्या मंदिर परिसरात असलेल्या ऊसाच्या शेतात तीन बिबट्यांचे वास्तव्य दिसून आले आहे. नारायणगाव वनपरिक्षेत्रात पंचवीस ते तीस बिबटे असल्याचे रोज होत असलेल्या हल्ल्यावरून स्पष्ट झाले आहे. ज्ञानेश्वर पवार वनरक्षक बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी नारायणगाव वनपरिक्षेत्रात अठरा पिंजरे लावले आहेत. या व्यतिरिक्त हे या व्यतिरिक्त ए आय यंत्रणा, अनायडर, ड्रोनद्वारे निरीक्षण आदी उपाययोजना केल्या जात आहेत. ॲडव्होकेट राजेंद्र कोल्हे, कोल्हेमळा नारायणगाव, कोल्हेमळा ते येडगाव या दोन किलोमीटर परिसरात ऊस क्षेत्र जास्त आहे. या भागात पूर्वी कोल्हा, ससे, मुंगूस आदी वन्य प्राण्यांचे वास्तव्य होते. बिबट्यांची संख्या वाढल्याने हे वन्य प्राणी नष्ट झाले आहे. बिबट्यांना खाद्य नसल्याने बिबटे आक्रमक झाले असून नारायणगाव कोल्हेमळा परिसरात नागरी वस्तीत रोज रात्री बिबटे येत आहेत. गोठ्यातील बंदिस्त पाळीव प्राण्यांवर हल्ले वाढले आहेत. वाढलेल्या बिबट्यांचा वेळीच बंदोबस्त न केल्यास मानवावर हल्ले होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आपण माजी अ, पंचायत समिती सदस्य विठ्ठल साहेब दरेकर यांच्या बंगल्यामध्ये उभे आहोत. या ठिकाणी अ, हा जो अ, भाग आहे हा बिबट प्रवण क्षेत्रामध्ये येतो. गुंजाळवाडीचा एरिया आहे. या ठिकाणी अनेक ऊस उत्पादक शेतकरी आहेत आणि या ठिकाणी बिबट्या आल्यानंतर अ, त्यांनी जे त्यांचे जे पाळीव कुत्रे आहेत, त्यांनी अ, दरेकर साहेबांनी पाळलेले जे पाळीव कुत्रे आहेत त्या कुत्र्यांनी त्याला पळून लावलं. आपण अ, त्या ताईंना विचारू, ताईंना ही घटना माहिती आहे. ताई, मागच्या वर्षी पण इथं बिबट्या आला होता.
हो, आला होता.
नेहमीच इथं बिबटे येतात.
नेहमीच येतात.
वन विभागाने आत्तापर्यंत काय उपाययोजना केल्या?
हो, पिंजरे लावले होते, साईडनी येतात जातात, पण ते काय अडकत नाही त्याच्यामध्ये.
पिंजऱ्यामध्ये?
हो, पिंजऱ्यामध्ये जात नाही आहेत.
मग तुम्ही आज अ, उपाययोजना का फक्त पाळीव कुत्रे?
हो, पाळीव कुत्र्यांना आम्ही संरक्षण केलेलं आहे पूर्ण, अ, गायांना वगैरे सगळ्यांना संरक्षण केलेलं आहे.
हे जे पाळीव कुत्रे आहेत, परंतु बिबटे कुत्र्यांना पण घेऊन जातात. मग तुम्ही कुत्र्यांना कुत्रे कसं काय मोकळे सोडले असे?
हो, घे जाऊन घेतो. कुत्रे म्हणजे आम्ही चोरट्यांचं प्रमाण वाढले त्याच्यामुळे आम्ही सोडले होते मोकळे. पण अ, तो त्यावेळेस पण आला आणि त्यांनी प्रतिहल्ला केला आणि त्यांचं संकट टाळलं त्यांच्यावरचं.
कुठल्या जातीची कुत्री आहे ती?
हे रॉटव्हीलर आणि असं अ, हे साधे कुत्रे आहेत आपले.
सी सी टी व्हीमध्ये बरेच आक्रमक दिसतात.
हो, भ भरपूर.
अच्छा.
Thank you.